आटपाडी पूल पाण्याखाली, भ्रष्टाचार वरती. गुरुवारी झालेल्या दमदार पावसामुळे आटपाडी तालुक्यातील अनेक ओढे नाले खळखळून वाहू लागले. पण सगळ्यांचं लक्ष वेधलं ते आटपाडी ओढ्यावरील पुलाने. सोशल मीडियावर धडाधड व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये हा पूल पाण्याखाली गेलेला दिसतो, पण खरी गोष्ट काय आहे? हा पूल केवळ चार ते पाच फूट उंचीचा आहे. एवढ्या कमी उंचीच्या पुलावरून पाणी वाहणं अगदी साहजिक, तरीही याला मोठा पूर म्हणून दाखवलं जात आहे. या पुलाचे काही वर्षापूर्वी रुंदीकरण करण्यात आले. तब्बल एक कोटी वीस लाखाचा खर्च केला गेला, पण उंची मात्र वाढवलीच नाही. पायी पूल बांधून डोळे झाकले गेले. याशिवाय ओढापात्रातील अतिक्रमण, टाकलेला कचरा आणि झालेली खोली कमी ही परिस्थिती अधिक बिकट करणारी. म्हणजेच थोडा पाऊस झाला की पूल पाण्याखाली जाणारच. पण पाणी वाहणं हे फक्त पावसाचं चिन्ह नाही, ते आहे भ्रष्टाचाराचा पुरावा. नेहमी दुष्काळी म्हणून ओळखला जाणारा आटपाडी तालुका यंदा पावसाने हसरा झाला आहे. पण या पावसातच प्रशासन आणि ठेकेदाराचा भ्रष्टाचार उघड झाला. आटपाडी ओढ्यावरील एक कोटी वीस लाख खर्च केलेला पूल गुरुवारी पाण्याखाली गेला. उंची न वाढवता फक्त नावालाच रुंदीकरण करून जनतेची फसवणूक करण्यात आली. अतिक्रमण, कचऱ्याचा डोंगर आणि निष्काळजी काम या सगळ्यामुळे आज पूल पाण्याखाली नाही तर भ्रष्टाचाराखाली दबलेला दिसतो. सोशल मीडियावर हे व्हिडिओ ट्रेंड होत आहेत, पण खरी ट्रेंड होण्याची गरज आहे ती जनतेच्या पैशाचे उधळपट्टी करणाऱ्या यंत्रणेच्या विरोधात.